हाय मैत्रिणींनो, कशा आहात सगळे? श्री स्वामी समर्थ. बघा, सकाळी सकाळी नाश्त्याची तयारी चालली आहे माझी. आज बनवले बघा सुशला, मुरमुऱ्याचा सुशला बनवलाय, कारण चिक्कूच्या तोंडाला काहीच चव लागत नाही त्यामुळे बघा. आणि शिमला मिरचीची भाजी बनवली बघा इकडं. आणि मस्त कडकडीत ज्वारीच्या पांढऱ्या शुभ्र भाकरी बनवल्यात. आणि चिक्कूला बघा ताप लय आला होता रात्री, तर म्हणलं आज त्याचं थोडंसं तोंड धुवून देते, कारण त्याला कप खूप झालाय, कपामुळं त्याला खूप त्रास व्हायला लागले. आणि दीदीची पप्पांची चालली तयारी इकडंच निघायची. दीदी आज काय कॉलेजला गेली नाही, त्यामुळं तिचं चाललंय तिकडं. दादाचं चाललंय इकडं ब्रश करायचं बघा, त्याचं तोंड धुवून देते आता जरासं, कारण जास्त कप झाल्यामुळं त्याला असं खरखर खरखर होतंय छातीमध्ये, त्यामुळे म्हणलं लेकराचं तोंड धुवून देते. आणि लेकरू बघा आमचं पडद्यानेच तोंड पुसतंय, लेकराला आमच्या टावेल बिवेल नाहीच आहे, पडद्यानेच तोंड पुसतंय बरं का ते. त्याला किती वेळा सांगलं तर बी बघा ब्रश झालं की लगेच टॅब घेऊन बसतो किंवा मोबाईल घेऊन बसतो. त्याला दिलं बघा जरासं कोमट पाणी, म्हणलं कोमट पाणी पिऊन घे आणि ते नंतर बघ म्हणलं जरा, कारण डोकं दुखतंय म्हणतंय अहो, पण ऐकत नाही, फक्त त्याला बघायला पाहिजे, मग खायला द्यावं लागतं त्याला. त्यामुळं काय किती जरी त्याला काय दिलं खायला तरी त्याची काय तब्येत होत नाही. आणि बघा मी कशी काना बिनाला स्वेटर बिटर घातले, कारण मला पण सर्दी खोकला लय झालता अहो, त्यामुळं माझे व्हिडिओ 5-6 दिवस झालं वेळेवर आणि टायमिंगमध्ये येत नव्हते. दादाला बघा इथं कोथिंबीर कढीपत्ता सगळं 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 काढून द्यावं लागतं त्याला, फक्त मुरमुरे आणि शेंगदाणे फक्त त्यात दिसले पाहिजे, असं असतं लेकरांचं. त्यामुळं त्याला बघा मी सगळं काढून दिले, कारण त्याला सर्दी खोकला झाला आणि थंडी ताप पण येते. रात्री बघा 12 वाजता त्याला ताप आली होती, औषध दिलं त्याला. आणि मी पण म्हणलं थोडंसं नाश्ता करून घेते, त्यालाही थोडंसं औषध द्यायचं आहे आणि मला पण प्यायचं आहे औषध, तर म्हणलं थोडं नाश्ता करून घेते. त्यानंतर
आणि मी ब्लाऊजचा व्हिडिओ टाकला होता तर खूप छान तुमचा सपोर्ट मिळाला आणि खूप छान कमेंट केल्या एक दोन ताईंनी, मला खूप छान वाटलं. असाच सपोर्ट करत जावा आणि रोजच्या रोज माझा ब्लॉग येत जाईन, तुम्हाला काहीतरी वेगवेगळा बघायला मिळणार तुम्हाला पण. इकडे बघा माझी शेजारची मैत्रीण आली होती तिच्या ड्रेसला शिलाई मारायला, आणि तिचं बाळ आणि चिक्कू बघा किती मस्त बसल्यात गप्पा मारत तिकडं. चिक्कूचं आणि बाळाचं मस्त बघा गप्पा मारायचे चालल्यात, तिकडं TV चालू आहे, कार्टून चालू आहे आणि बडबडबड चालू आहे. माझा व्हिडिओ शूट चालू होता तितक्यात ती आली, म्हणलं जाऊ दे, म्हणलं चला गप्पा मारणं होईल.